उमेश त्याच्या खोलीतून ओरडत त्याच्या आईला म्हणाला, आई, माझे कपडे कुठे आहेत? एकही कपडा मला घालायला सापडत नाही. उमेशचा आवाज ऐकून त्याची आई नम्रताताई लगबगीने किचनमध्ये त्यांच्या सुनेच्या मधूच्या जवळ गेल्या. मधू सकाळी सकाळी सगळ्यांसाठी नाश्त्याची तयारी करत होती. तिची सासू म्हणाली, सुनबाई, तू उमेशचे सगळे कपडे कुठे ठेवले आहेस? एकही कपडा मिळत नाही. सासूचं बोलणं ऐकून मधू म्हणाली, कोण उमेश आई? मधूचं बोलणं ऐकून तिची सासू हैराण होऊन म्हणाली, सुनबाई, तू हे काय बोलत आहेस? उमेश तुझा नवरा आहे, तुला वेड तर लागलं नाही ना? मधू अगदी शांततेने हसत म्हणाली, माझा नवरा? आई, मला कुठे नवरा आहे? अच्छा, आत्ता आठवलं मला. उमेश म्हणजे तुमचा मुलगा ना? मला काय माहीत तुमच्या मुलाचे कपडे कुठे आहेत? तुमचा मुलगा आहे, त्याचे कपडे कुठे आहेत ते तुम्हाला आणि तुमच्या मुलालाच माहीत. असं म्हणत मधू परत तिच्या कामाला लागली. सुनेचं उत्तर ऐकून तिची सासू रागात फणफणत मुलाच्या खोलीत गेली. उमेशला कपडे सापडत नाहीत म्हणून रागात तनतन करत त्याने कपाटातले सगळे कपडे काढून बेडवर फेकले होते. खोलीची अवस्था बघून त्याच्या आईला समजलं की उमेशच्या रागाचा पारा खूपच चढला आहे. त्याची आई म्हणाली, अरे उमेश, जरा शांत हो. असा सगळ्या खोलीत पसारा करून तुझे कपडे भेटणार आहेत का? उमेश म्हणाला, आई, मी बोललो होतो ना, मला आज संध्याकाळी मित्राच्या लग्नाला जायचं आहे. एकही कपडा धुतला नाही आणि नाही इस्त्री केलेला आहे. आता मी लग्नाला काय घालून जाऊ? त्याच्या आईने बघितले तर घड्याळात सकाळचे 9 वाजले होते. घड्याळात बघून त्या लगेचच त्यांच्या मुलाला उमेशला म्हणाल्या, बाळा, तू काळजी करू नकोस. आत्ता तर सकाळचे 9 वाजले आहेत. मी तुझे कपडे धुवून इस्त्री करून देते. संध्याकाळपर्यंत तुला तुझे कपडे तयार भेटतील. तू टेन्शन घेऊ नकोस. आत्ता तू ऑफिसला जा. असं म्हणत त्याच्या आईने त्याचे सगळे कपडे उचलले आणि बाहेर हॉलमध्ये सोफ्यावर नेऊन आपटले. तिथूनच सुनेला आवाज देत म्हणाल्या, सुनबाई, तुझ्या हातातली सगळी कामं सोडून आत्ताच्या आत्ता बाहेर हॉलमध्ये ये. मधू किचनमधून बाहेर आली आणि तिच्या सासूला म्हणाली, काय झालं आई, तुम्ही एवढ्या जोरात का ओरडत आहात? तिची सासू म्हणाली, अगं, उमेशला संध्याकाळी लग्नाला जायचं आहे. तुला हे माहीत असून पण तू त्याचे कपडे धुवून इस्त्री करून का ठेवले नाहीस? मला सांग, त्याचे कपडे कधी धुवून इस्त्री करून होतील आणि कधी तो घालून लग्नाला जाईल? मधू म्हणाली, मला काय करायचं आई? आई, तुम्ही मला हे सगळं का सांगत आहात? तुमचा मुलगा आहे, तुम्ही दोघं बघून घ्या. माझं यांच्याशी काहीच देणं घेणं नाही. सुनेचं बोलणं ऐकून तिच्या सासूचा रागाचा पारा अजूनच चढला. त्या रागात म्हणाल्या, सुनबाई, तू आज उठल्या उठल्या भांग खाल्ली आहेस का? काय बोलत आहेस तू? तुझं तुला तरी कळत आहे का? माझा मुलगा तुझा नवरा आहे.
कसला नवरा आणि कुठला नवरा आई? माझा कुठलाच नवरा नाही. ज्या दिवशी उमेश माझा नवरा होईल त्या दिवशी मी त्यांची सगळी कामं करत जाईन. पण आत्ता तो तुमचा मुलगा आहे, त्यामुळे तुम्हीच त्यांची सगळी कामं करा, मी त्यांची नोकर नाही. असं म्हणत मधू परत किचनमध्ये निघून गेली. तिच्या सासूला तर अगोदर विश्वासच बसला नाही की त्यांची सून त्यांना असं उलट उत्तर देईन. आणि दुसरी गोष्ट, नक्की मधूला काय झालं आहे, तिच्या अशा वागण्यामागे नक्की कारण काय आहे, ती उमेशची कपडे का धुवत नाही? अचानक सुनेचे बदललेले रूप, तिचा व्यवहार त्यांना समजतच नव्हता. का समजून पण समजत नसल्याचे नाटक करत होती? खरं तर मधूला लग्न करून या घरात येऊन एक वर्ष झालं होतं. घरात नम्रताताई, त्यांचा नवरा आणि त्यांचा मोठा मुलगा, त्याची बायको आणि धाकटा मुलगा आणि त्याची बायको अशी 6 माणसं राहत होती. नम्रताताई त्यांच्या मोठ्या मुलावर आणि सुनेवर खूप चिडत होत्या, कारण त्यांचा मोठा मुलगा त्याच्या बायकोची खूप काळजी घ्यायचा, तिच्या सगळ्या गरजा पूर्ण करत होत्या, तिचं सुखदुःख समजून घेत होता आणि हीच गोष्ट त्याच्या आईला अजिबात पटत नव्हती. त्यामुळे त्या दोघांवर चिडलेल्या होत्या. त्या प्रत्येक गोष्टीवरून मोठ्या मुलाला टोमणा मारायच्या, त्याला बायकोचा गुलाम बोलवायच्या आणि सुनेला पण सुनावत असायच्या. त्या तिच्या माहेरच्या लोकांना, तिच्या आईवडिलांना भरभरून शिव्या द्यायच्या. पण एवढं सगळं होऊन पण मोठी सून कधीच काहीच उलट बोलत नव्हती, कारण सासरी तिचा नवरा तिची साथ देत होता. हीच तिच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. नम्रताताई जरा आकडू तिरसट स्वभावाच्या होत्या. मोठ्या मुलाला आणि सुनेला किती पण टोमणे मारू दे, शिव्या देऊ दे, पण ते दोघे त्यांना उलट प्रतिसाद देत नव्हते. बहुतेक त्या दोघांना त्यांचा स्वभाव चांगल्या पद्धतीने समजला होता. पण उमेश तर घरात धाकटा होता आणि असं बोलतात की धाकटा आईचा सगळ्यात जास्त लाडका असतो. उमेश अगदी त्याच्या आईवर गेला होता. त्याची पण आकड अगदी त्याच्या आईसारखीच होती. दादा वहिनीचे वागणे बघून, आईच्या तोंडातून दादा वहिनीला बोललेले ऐकून ऐकून त्याने पण त्याच्या मनात त्याच्या बायकोबद्दलची एक छबी तयार केली होती. लग्नाला एक वर्ष झालं होतं, पण त्याने कधीच मधूला बायकोचा मान सन्मान, तिला इज्जत दिली नव्हती, काहीच दिलं नव्हतं. तो प्रत्येक वेळी आई सांगेल त्याच वाटेवर चालत होता. आई बोलेल ती पूर्व दिशा असे त्याचे व्यक्तिमत्व होते. त्याला या गोष्टीचा गर्व होता की तो बायकोचा गुलाम नाही, तो बायकोच्या ताटाखालचं मांजर नाही. आणि त्यामुळेच बहुतेक तो छोट्या छोट्या गोष्टींसाठी पण सारखा सारख्या आईची आठवण काढत असायचा. आई जेवायला दे, आई मला एक कप चहा बनवून दे, आई माझे कपडे धुवायचे आहेत. तो प्रत्येक गोष्टीसाठी आईला आवाज देत होता. पण त्याचं सगळं काम त्याची बायको मधू करत होती आणि ही गोष्ट उमेशला चांगलीच माहीत होती.
तरी पण तो घरात सगळ्यांना दाखवण्यासाठी कधीच बायकोला मधूला सरळ सांगत नव्हता की मधू मला एक कप चहा बनवून दे. तो सरळ आईला मागत असायचा, आई एक कप चहा दे. आणि त्याची आई लगेच सुनेला इशारा करून चहा बनवायला सांगत असायची. जरी उमेश कामावरून घरी आला तरी सरळ फ्रेश होऊन आईच्या जवळ जाऊन गप्पा मारत बसायचा. आणि बिचारी मधू घरातल्या सगळ्यांना जेवण देऊन उमेशचे ताट पण बाजूला काढून ठेवायची आणि उमेश आईच्या जवळ बसून जेवत असायचा. काही हवं असेल तर बाजूला उभ्या असलेल्या मधूला न सांगता आईला म्हणायचा की आई मला भाजी दे, मला चपाती दे. आणि हे सगळं बघून त्याची आई खूप खुश असायची की त्यांचा धाकटा मुलगा खूप गुणाचा आणि समजदार आहे, आईला खूप समजून घेतो, मोठ्या मुलासारखा बायकोच्या पदराला बांधलेला नाही. नवीन नवीन मधूला या गोष्टीचा काहीच फरक पडत नव्हता. ती आरामात तिचं आयुष्य जगत होती. तिला असं वाटायचं की उमेशला याची सवय आहे, घरात लहान आहे म्हणून आईचा जास्त लाडका आहे. हळूहळू त्यांचीही सवय बदलेल, आईचा पण मुलावर हक्क असतो. पण काल जे झालं त्यानंतर मधूने पण तिचा समजूतदारपणा, तिची नवऱ्यासाठी असलेली जबाबदारी बाजूला ठेवली होती. काल जेव्हा तिच्या सासूची मोठी बहीण त्यांना एका तासासाठी भेटायला त्यांच्या घरी आली होती त्यावेळी उमेश पण घरातच होता. मावशीला बघून उमेश पण आईच्या आणि मावशीच्या जवळ जाऊन गप्पा मारत बसला. बोलता बोलता त्याच्या मावशीने विषय काढला. त्या म्हणाल्या, काय उमेश, तुझी बायको मधू कशी आहे? ठीक तर आहे ना? उमेश काही बोलणार त्या अगोदरच त्याची आई म्हणाली, हो गं ताई, सगळं ठीक आहे. याची बायको थोडीच बिघडणार आहे, कारण माझा मुलगा माझा ऐकणाऱ्यांमधला आहे, त्यामुळे त्याची बायको काहीच करू शकत नाही. माझ्या थोरल्या मुलासारखा नाही बायकोच्या पदराला बांधलेला. हा तर माझा लाडाचा मुलगा आहे. त्याच्या आईला खूप मानतो. जरी त्याचं लग्न झालं आहे, त्याची बायको या घरात आली आहे, तरी पण छोट्या छोट्या गोष्टींसाठी तो आईलाच आवाज देत असतो. जोपर्यंत तो सकाळी ऑफिसला जात नाही तोपर्यंत त्याच्या मागे मागे मला एका पायावर उभं राहायला लागतं. आई माझे कपडे, आई माझा नाश्ता, आई माझा डबा, माझ्या गाडीची चावी, प्रत्येक गोष्टीसाठी त्याला आई लागते. तो बायकोला कधीच बोलवत नाही. ती तर फक्त त्याची नावाची बायको आहे. आईच्या तोंडातून स्वतःची प्रशंसा ऐकून उमेशची कॉलर अजूनच ताठ झाली. तो त्याच्याच तालात म्हणाला, अगं काय गं मावशी, मी थोरल्या दादासारखा नाही जो बायकोच्या पदराला बांधून राहील. आई माझं या अगोदर पण सगळं सगळं बघत होती आणि इथून पुढे पण तीच बघेल. माझ्यासाठी सगळ्यात अगोदर माझी आई आहे. उमेशचे बोलणे त्याच्या मावशीला खूप विचित्र वाटले. त्या म्हणाल्या, उमेश ते तर सगळं ठीक आहे, पण मधू तुझी बायको आहे, जरा तिच्याकडे पण लक्ष दे, तिची काळजी घे. एवढं ऐकताच उमेश त्याची कॉलर ताट करत पटकन म्हणाला, मावशी तिच्याकडं काय लक्ष द्यायचं आहे? तिला या घरात कशाची कमी आहे? एवढं मोठं घर आहे, वेळेवर जेवायला मिळत आहे, नवनवीन कपडे घालायला मिळत आहेत, सगळ्या सुखसुविधा आहेत, अजून काय हवं आहे? उमेशचे हे सगळं बोलणं मावशीसाठी चहा नाश्ता घेऊन येत असलेल्या मधूने ऐकलं आणि हेच बोलणं मधूच्या खूप मनाला लागलं. त्यावेळी तर ती काहीच बोलली नाही, पण दुसऱ्या दिवसापासून मधूने उमेशची सगळी कामं करायची सोडून दिली. ती फक्त सकाळी उठल्यावर घर झाडून स्वच्छ करायची, किचनमध्ये सगळ्यांसाठी नाश्ता बनवत असायची, सगळ्यांचं जेवण बनवत असायची, सगळ्यांना द्यायची, फक्त उमेशला सोडून. पहिले तर ती उमेशला पण ताट करून द्यायची, आता तिने ते पण बंद केलं होतं. तिने त्याची सगळी कामं करायची बंद केली होती आणि आज त्याचाच हा परिणाम होता. आज उमेशला लग्नाला जायचं होतं, पण त्याच्याकडे धुतलेले आणि इस्त्री केलेले कपडे नव्हते. नम्रताताई त्यांच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे मधूवर उमेशचे घाण कपडे बघून भडकल्या होत्या. त्या म्हणाल्या, सुनबाई तू उमेशचे कपडे का धुतले नाहीस? मधू म्हणाली, आई तो तुमचा मुलगा आहे ना, मग त्याचे कपडे तुम्ही धुवा. मी का करू तुमच्या मुलाची कामं? मी घरातल्या सगळ्यांची कामं करत जाईन, फक्त तुमच्या मुलाला सोडून. माझ्याच्याने हे होणार नाही. मधूचे बोलणं ऐकून तिची सासू म्हणाली, अगं सुनबाई तू वेडी झाली आहेस का? आज सकाळपासूनच विचित्र वागत आहेस. ही कुठली पद्धत आहे? नवरा आहे तो तुझा. मधू म्हणाली, उमेश माझा नवरा नाही आई, ज्या दिवशी ते माझा नवरा होतील त्या दिवसापासून मी त्यांची सगळी कामं करत जाईन. आत्ता तरी ते फक्त तुमचा मुलगा आहेत, त्यामुळे त्यांची कामं तुम्हीच करा. असं म्हणत मधू तिथून निघून गेली. सकाळचे 11 वाजले होते, पण मधूने अजूनपर्यंत उमेशचे कपडे धुतले नव्हते. त्यामुळे हार मानून सुनेला 100 शिव्या देत तिच्या सासूने मुलाची सगळी कपडे नेऊन धुतली आणि वाळत घातली. संध्याकाळी तो घरी यायच्या अगोदर सगळी कपडे इस्त्री करून कपाटात ठेवली. पण हे त्यांच्यासाठी खूप मोठं काम झालं होतं. सगळा दिवस या कामात निघून गेला आणि तसंही त्यांची काम करायची सवय तुटली होती.
इकडे मधू उमेशला अशी टाळत होती जणू तो तिला दिसतच नव्हता. पहिले जेव्हा कधी उमेश आईला जेवण मागायचा, आई जेवायला दे, तेव्हा मधू घेऊन जात होती. पण आता ती त्याच्यावर अजिबात लक्ष देत नव्हती. उमेशचे जेवण आता त्याची आई स्वतःच्या हाताने वाढून आणत होती. उमेशने चहा जरी मागितला तरी तो पण मधू देत नव्हती. त्याच्या आईला उठून चहा बनवून द्यायला लागत होता. त्यात एक दिवस तर घरातले सगळे काम करून दुपारी मधूने उमेशचे सगळे सामान, त्याचे कपडे आणून सासूच्या खोलीत ठेवले. मुलाचं सगळं सामान, कपडे बघून तिची सासू तिच्यावर भडकली आणि म्हणाली, सुनबाई, हा काय प्रकार आहे? उमेशचे सगळे सामान इथे का घेऊन आले आहेस? मधू म्हणाली, त्याचं काय झालं आई? माझ्या खोलीत जागा कमी पडत आहे, त्यामुळे मी तुमच्या मुलाचं सामान माझ्या खोलीतून बाहेर काढलं आहे. आता तुम्ही तुमच्या मुलाच्या सामानाला तुमच्या खोलीत जागा बनवा आणि तसंही तुमच्या मुलाची माझ्या खोलीत काय गरज आहे? असं म्हणत मधू तिथून निघून गेली. तिच्या सासूला काहीच कळत नव्हतं की नक्की मधूला काय झालं आहे, अशी का वागत आहे, तिच्या नवऱ्याला तिने तिचा दुश्मन का बनवलं आहे. रात्री उमेश घरी आला तरी त्याच्या आईने त्याला काहीच सांगितलं नव्हतं. जेवण करून उमेश जसा झोपायला त्याच्या खोलीत गेला त्या अगोदर मधू खोलीत जाऊन दार बंद करून झोपली होती. उमेश बाहेर उभा राहून दार वाजवत राहिला, पण मधूने दार उघडलंच नाही. ती आतूनच म्हणाली, जाऊन तुमच्या आईच्या खोलीत झोपा, माझ्या खोलीत झोपायची काहीच गरज नाही. तुमचं सगळं सामान मी अगोदरच तुमच्या आईच्या खोलीत नेऊन ठेवलं आहे, जाऊन तिथेच झोपा. अख्खी रात्र मधूने दार उघडलंच नाही. उमेश मधूच्या अशा वागण्यामुळे खूप चिडला. सकाळी मधू जशी खोलीतून बाहेर आली तसा उमेश तिच्या जवळ गेला आणि तिच्यावर जोरात ओरडत म्हणाला, मधू, मी बघत आहे आजकाल तुला खूपच पंख फुटले आहेत. तुझं वागणं दिवसेंदिवस बदलत चाललं आहे. हा काय प्रकार आहे? तू कुणाला विचारून माझं सामान माझ्या खोलीतून बाहेर काढलं? मधू म्हणाली, मग काय करू? गरज काय आहे तुमच्या कपड्यांची, तुमच्या सामानाची, जर तुमचं सगळं काही आईच करतात? तुमच्यासाठी सगळं काही तुमच्या आईच आहे. इथपर्यंत की छोट्यातली छोटी गोष्ट पण तुम्ही आईंना सांगता. मग तुम्हीच सांगा की तुमच्यासाठी मी काय तरी कोण? मी फक्त लग्न करून तुमच्या घरी राहायला आले आहे. एवढं मोठं घर आहे, सगळ्या सुखसुविधा आहेत, खायला प्यायला मिळत आहे, मग मी खुश आहे आणि तुम्ही तुमच्या आईसोबत खुश राहा. असं म्हणत मधू शांतपणे तिचं काम करायला निघून गेली.
आता खरं टेन्शन नम्रताताईंच्या डोक्यावर होतं. आता उमेशच्या नादात त्यांना एक मिनिट पण बसणं मुश्किल झालं होतं. उमेशच्या चहा नाश्त्यापासून त्याचे कपडे धुवून इस्त्री करून कपाटात ठेवण्यापर्यंतची त्यांचा सगळा दिवस निघून जात होता. उमेश एका दिवसापेक्षा जास्त कुठलेच कपडे घालत नव्हता, त्यामुळे त्याचे कपडे रोज धुवायला लागत होती आणि थंडीत रोज रोज कपडे धुणं त्यांच्याच्याने होणार नव्हतं. 2-4 दिवसातच त्यांची हालत खराब व्हायला लागली. त्यात काम करायची सवय मोडली होती. मधू अजिबातच उमेशच्या कामाला हात लावत नव्हती. एक दिवस मनात नसताना पण त्या उमेशला म्हणाल्या, उमेश बाळा, तू तुझं काम तुझ्या बायकोकडून करून घेत जा. लग्न करून मानाने घेऊन आला आहेस, तिचा पण हक्क आहे. मी कधीपर्यंत तुला सांभाळणार आहे? थोडं तुझ्या बायकोकडे पण लक्ष दे. तिला पण तुझं थोडं काम करायला सांग. आता माझ्याच्याने होणार नाही. दिवसेंदिवस तरुण होत नाही मी, आणि आता तू काही लहान मुलगा राहिला नाहीस. तू तुझ्या संसारावर लक्ष दे. आई कधीपर्यंत राहणार आहे तुझ्यासोबत? इथून पुढे तू मला तुझी कुठलीच कामं सांगणार नाहीस. तुला जे काही हवं असेल ते तुझ्या बायकोला सांग. माझी जबाबदारी आजपासून संपली. तू मोठा झाला आहेस, तुझं लग्न करून दिलं आहे. आता तुझ्या कुटुंबावर लक्ष दे. काहीतरी शिकून घे तुझ्या मोठ्या भावाकडून. तो बरोबर करत आहे. त्याच्यासाठी मला कधीच त्रास सहन करायला लागला नाही. तुझ्या नादात मला वेड लागायची वेळ आली आहे. आईचं बोलणं ऐकून उमेश पण हैराण झाला. तो म्हणाला, आई तू हे काय बोलत आहेस? तूच तर बोलत होतीस की मोठ्या भावासारखा बनू नकोस, आणि आता तूच. त्याची आई म्हणाली, चुकीचं बोलत होते मी. तू पण तुझ्या भावासारखा बन. त्याच्यासारखी तू पण बायकोची कामं कर, तिची काळजी घे. कमीत कमी माझा जीव तरी सुटेल. आईचं बोलणं ऐकून हैराण होऊन उमेश काही न बोलता त्याच्या आईकडे बघत उभा राहिला. त्याला काहीच कळत नव्हतं की त्याची आई असं का बोलत आहे. पण मधू माया लेकरांचं बोलणं किचनमध्ये उभे राहून ऐकत होती आणि गालातल्या गालात हसत होती की चला आता घडली माझ्या सासूबाईंना अक्कल. तुम्हाला काय वाटतं, मधूने सासूला आणि तिच्या नवऱ्याला अद्दल घडवण्यासाठी जो उपाय केलेला होता तो योग्य होता का अयोग्य? कमेंट करून नक्की सांगा.